एकवीसावी राष्ट्रस्तरीय ज्युनियर रोप स्पर्धेत शहादा येथील पाच खेळाडूंची आंतरराष्ट्रीय स्तरावर निवड राष्ट्रस्तरीय जंप रोप स्पर्धा नुकत्याच नाशिक येथे संपन्न झाल्या या स्पर्धेत एकूण आठ राज्य महाराष्ट्र आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक दिल्ली हरियाणा मध्य प्रदेश उत्तर प्रदेश या राज्याचे संघ सहभागी झाले या स्पर्धेत महाराष्ट्रातील पालघर ठाणे लातूर नांदेड जालना सोलापूर नागपूर पुणे नाशिक औरंगाबाद कोल्हापूर व नंदुरबार या जिल्ह्यातील खेळाडूंनी महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केले नंदुरबार जिल्ह्यातील पाच शाळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता त्यापैकी शहादा येथील अचिवर हाईट्स इंटरनॅशनल स्कूल शहादाच्या खेळाडूंनी महाराष्ट्र संघातर्फे चौदा वर्षीय वयोगटात सहभाग घेतला होता यात डबल टच प्रवर्गात राहुल सुनील सोळे चैतन्य राकेश देसले व अनुज दिनेश जवेरी यांनी सुवर्ण पदक प्राप्त केले व लॉग रोप स्पीड या प्रवर्गात राहुल सुनील सुळे चैतन्य राकेश देसले अनुज दिनेश जवेरी ओम सचिन गोसावी व मेहुल धरमसिंग गिरासे यांनी सुवर्ण पदक प्राप्त केले सर्व विजेत्या खेळाडूंना पदके व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले या सर्व यशस्वी खेळाडूंचे संचालिका मोनिका अग्रवाल प्राचार्य सुमित अग्रवाल उपप्राचार्य रोहित शिंदे यांनी कौतुक केले नंदुरबार जिल्हा रोप सेक्रेटरी रमा हटकर व क्रीडा शिक्षक कुणाल प्रदीप आंबेकर यांचे मार्गदर्शन लाभले दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही अचीवर हाईट्स इंटरनॅशनल स्कूल शहादा शाळेच्या खेळाडूंनी राज्यस्तरीय क्रिकेट व रोप स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला तसेच विभागस्तरीय बॅडमिंटन टेबल टेनिस बुद्धिबळ सहभाग नोंदवला